नमस्कार माय माऊली, कसे आहात? मजेत ना? आज बघा मी एकदम असं ज्युसी आणि सॉफ्ट असे गुलाबजामुनची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी इथे अर्धा किलो खोवा घेतलेला आहे. त्याला छान आपण मस्त आपल्या तळहाताने छान असं मळून घ्यायचं आहे, स्मॅश करायचं आहे. सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे मळत राहायचं आहे. ही आपली फर्स्ट स्टेजची जी तयारी आहे ही आपली जर व्यवस्थित झाली तर पुढे गुलाबजामुन आपले बिघडणार नाही आहेत. म्हणून आपल्याला हे छान आपल्याला आपल्या तळहाताने मस्त असं स्मॅश करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट हे खोवा झालेला आहे. आता इथे आपण अर्धा किलो खोव्यासाठी पाव किलो मैदा टाकलेला आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. खायचा सोडा नसून बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि 1 चमचा वेलची पावडर आपण इथे टाकणार आहोत. आणि हे सर्व आपण छान असं एक सॉफ्ट डो होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वाटलंच तर इथे तुम्ही थोडंसं पाणी शिंपडू शकता. अगदी 1 चमचा अर्धा चमचा असं घेऊन आपल्याला हे शिंपडून पाणी आपल्याला हे डो तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण हे एकदम सॉफ्ट असं डो तयार करून घेत आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान असं हे डो तयार झालेला आहे. मंडळी, थोडा वेळ लागतो पण गुलाबजामुन तेवढेच स्वादिष्ट आणि तेवढेच सॉफ्ट बनतात. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान असं हे डो तयार झालेला आहे. आता आपण ह्याला झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण इकडे पाक तयार करून घेऊया. इथे मी 3 कप साखर घेतलेली आहे, म्हणजे आपला अर्धा किलो खोवा आणि पाव किलो मैदा असं 0.75 किलो झालं तर आपल्याला इथे 0.75 किलो साखर घ्यायची आहे. तेवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे 3 कप साखर तर 3 कप पाणी. हे एकदम एक्झॅक्ट असं मेजरमेंट आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि इथे थोडे केशर टाकूया.
केशर नसेल तर तुम्ही येलो कलरही टाकू शकता. आणि इथे 1 चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. ह्याने आपले गुलाबजामुनची टेस्ट अजूनच वाढते. हे बघा, इथे तुम्ही 1-2 ड्रॉप गुलाब जल, गुलाब एसन्स पण तुम्ही इथे ॲड करू शकता. हे बघा, मस्त असं पाक उकळत आलेला आहे. वरती जी साखराची घाण असते ती आपण काढून घ्यायची आहे. हे बघा, आपल्याला इथे 1 तार किंवा असं 2 तार एवढं पाक शिजवायचं नाही आहे. आपल्याला फक्त असं चेक करायचं आहे की छान असं थोडंसं पाक चिकट झालं पाहिजे. बस आपल्याला तेवढंच हे पाक रेडी करून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटांमध्ये हे पाक रेडी होतो. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे पाक आपला रेडी आहे. आपण हे काढून बाजूला ठेवून देऊया आणि इथे आपण एका कढईमध्ये तेल टाकत आहोत. तुम्ही तुपामध्येही हे तळू शकता. आणि इथे आपण जे डो झाकून ठेवलेला आहे ते बघूया. हे बघा, असं छान मस्त झालेलं आहे. तरी पण परत ह्याला थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. मंडळी, थोडी मेहनत लागते पण खायला तेवढंच टेस्टी चविष्ट असे गुलाबजामुन आपल्याला खायला मिळणार आहेत. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही इथे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. छोटेच करायचे आहेत म्हणजे ते तळून आपण जेव्हा पाकात टाकतो ते मोठे होतात, जाड होतात. म्हणून आपल्याला अगदी थोडे थोडे गोळे छोटे करून आपल्याला हे लांब किंवा गोल आकारामध्ये तुम्हाला जसं आवडतं त्या आकारामध्ये तुम्ही हे गोळे तयार करून घ्या. मंडळी, एवढ्या खोव्यामध्ये आपले 70 ते 75 गुलाबजामुन बनतात. त्या हिशोबाने तुम्ही गोळे करून घ्या. खूपच सॉफ्ट आणि ज्यूसी हे गुलाबजामुन बनून तयार होतात. अशा प्रकारे मी सगळे इथे गोळे रेडी करून घेतलेले आहेत आणि इथे आपलं तेलही तापलेलं आहे. तेल जास्त गरम नको आहे आपल्याला, मीडियम गरम पाहिजे. आणि आपण गॅसची फ्लेम इथे एकदम स्लो केलेली आहे. मग आपण इथे हे गुलाबजामुन तळण्यासाठी टाकत आहोत.
एकदम अगदी जास्त टाकू नका, 10 ते 12 किंवा 15 पीसपर्यंत तुम्ही टाकू शकता. कढई जर मोठी असेल तर तुम्ही जास्त टाका. हे बघा, आपल्याला टाकल्या टाकल्या झारा वगैरे फिरवायचं नाही आहे, ते आपोआप वरती येतात. मग आपल्याला त्याला अशा प्रकारे गोल फिरवून त्याला छान असे ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, आपले किती छोटे होते आणि असं बघा तळल्यावर कसे झालेत. आणि आपण हे जेव्हा पाकात टाकतो ह्याच्यापेक्षाही डबल हे होतात, म्हणून आपण छोटे छोटेच करायचे आहेत. हे बघा, मस्त असं छान ब्राउनिश कलरमध्ये आपले तळून झालेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि ही दुसरी बॅच पण आपण तळून घेत आहोत. सेकंड ट्रिपमध्ये आपण सोडणार आहोत गुलाबजामुन. मंडळी, जर तुम्ही इथवर माझा व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि इथे बघा, पाकामध्ये आपण हे तळून ठेवलेले गुलाबजामुन घालत आहोत आणि छान असं पाकामध्ये आपल्याला डीप करायचं आहे. एक अर्धा तास जर तुम्ही सोडलात तर आपले गुलाबजामुन खाण्यासाठी रेडी आहेत. एकदम सॉफ्ट आणि ज्यूसी असे गुलाबजामुन आपले रेडी आहेत. मंडळी, जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे बघा, आणि एकदा नक्की करून बघा आणि आवडलं असेल तर कमेंट्समध्ये कळवा. तुम्ही बघू शकता किती छान आणि किती सॉफ्ट हे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. नेहमी असंच छान छान खात राहा, आनंदी राहा आणि छान छान व्हिडिओ बघण्यासाठी किंवा नवीन नवीन रेसिपीसाठी बेल आयकनला प्रेस करा. Thank you so much. इथवर माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासनं तुम्हा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.